त्याच्यामध्ये जे फ्रॉड होत आहे, कोट्यवधी रुपये लोकांचे बुडालेले असते आणि हजारोंच्या संख्येने लोक जे आहे त्यांचे पैसे मिळत नाही. तर एका साईडला राज्य सरकार परिपत्रक काढत आहे आणि त्यामध्ये टाईमलाईन दिलेला आहे की इतक्या टाईमलाईनमध्ये आपल्याला हे हे काम करायचे आहे. सगळे जिल्हाधिकाऱ्यांना, पोलीस कमिशनरांना, हे सगळ्यांना हे परिपत्रक पाठवण्यात आलेले आहे. तरी सुद्धा कशा प्रकारच्या निष्काळजीपणा किंवा एक कॅज्युअल अप्रोच की हे गोरगरीब लोक आहेत, त्यांचं कोणी वाली नाही आहे. आता आपल्याला एक उदाहरण द्यायचं असेल तर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला हे प्रॉपर्टी लिलाव करण्यासाठी राज्य सरकारने परवानगी दिली. आता कलेक्टर साहेबांनी कन्नडचे एस डी ओला पत्र पाठवले की तुम्ही हे त्याचे अधिकारी व्हा आणि हे सगळं लिलावाची प्रक्रिया तुम्ही पूर्ण करा. ते त्यांनी कलेक्टरला पत्र पाठवले की माझ्याकडे खूप काम आहे, मी काम करू शकत नाही आहे, खूप मोठा ज्युरिस्डिक्शन आहे. आता ऑगस्टच्या नोटिफिकेशन आहे आणि आतापर्यंत काही काही निर्णय झालेला नाही आहे. आज जेव्हा आम्ही आंदोलन करत आहे, मीटिंग होत आहे, तर कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेला आहे की कलेक्टर तुम्ही एस डी ओ कन्नडला सांगितलेलं आहे की कमीत कमी तुमच्या एरियातले जे प्रॉपर्टीज आहे त्याच्या लिलावची प्रक्रिया तुम्ही सुरू करा. म्हणजे हेच आदेश त्यांनी चार महिना अगोदर दिले असते तर ते लोकांचे पैसे मिळाले असते. आता कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की एका महिन्यामध्ये जास्तीत जास्त एक आठवडा पुढे होऊ शकतो, पण एका महिन्यामध्ये त्यांनी पूर्ण एक टाइमटेबल आम्हाला देणार आहे येणाऱ्या आठवड्यामध्ये की जे जे प्रॉपर्टीज आहे ते प्रॉपर्टीज विकण्यासाठी ते टाइम बाउंड प्रोग्राम करून एका महिन्यामध्ये हे सगळं पूर्ण करणार आहे. ते लेखीमध्ये आम्हाला येणाऱ्या आठवड्यामध्ये देणार आहे. दुसरा प्रश्न आम्ही हे उपस्थित केलेला आहे की जे डिफॉल्टर्स आहे बँकचे लोनचे, त्याची प्रॉपर्टीज जप्त करत आहे, त्याच्या बाबतीत काय करत आहे तर कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी जप्त करण्यात आलेली आहे, त्याचा लिलावही होत नाही. तर त्यांनी आता हे आदेश दिलेले आहे. मग आपल्याला माहीत असेल की एका मोठ्या नेत्याच्या जवळच्या एका माणसाने प्रॉपर्टी विकत घेतली होती आदर्शची, ज्याच्यावर प्रतिबंध होतं की हे प्रॉपर्टीचा कुठल्याही प्रकारचा फेरफार होऊ नये. मग त्यावेळी आम्हाला सांगण्यात आलं होतं आम्ही चौकशी करू, कारवाई करू. मग चौकशीही झाली नाही आणि कारवाईही झाली नाही. म्हणजे फक्त मोठे नेत्याच्या जवळचा आहे म्हणून असा प्रकार सरकार वागणार असेल, प्रशासन वागणार असेल तर हे गोरगरिबांचा पैसा कधी मिळणार आहे. आता पुन्हा कलेक्टर साहेब म्हणतो की हो मी विचारतो, बघतो मी काय करायचं आहे.
काय कारवाई झालेली आहे का नाही झालेली आहे हे बघणार आहे. तर हे थातूर मातूर जे उत्तर मिळत आहे ना, बघा आता ते एक महिन्याचा कालावधी दे-, दिलेला आहे. आम्ही दीड व-, व-, वर्षापासून एक आंदोलन करत आहे, एक महिना अजून त्यांना टाइम देतो.
आमरण उपोषण चालू राहील.
आता ते आश्वासन देत आहे, आता ते ठेवीदारांवर आहे, ते त्यांचं आमरण उपोषण सुरूच ठेवणार आहे का ते संपवणार आहे ते त्यांच्यावर मी सोडलेलं आहे.
Okay, thank you.